आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विपश्यना म्हणजे काय, विपश्यना कशी करतात, विपश्यना करण्याचे फायदे आणि विपश्यना करण्याचे तोटे कोणते आहेत. नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, विपश्यनेला पालीमध्ये विपस्सना असे म्हणतात, म्हणजेच विशेष अंतर्दृष्टी किंवा यथार्थ पाहणे. विपश्यना ही ध्यानाची एक पद्धती आहे जी तथागत भगवान गौतम बुद्धांनी शिकवली होती आणि ती मनाला शांत करून वास्तवाचे खरे स्वरूप समजून घेण्यासाठी वापरली जाते. विपश्यनेचा मुख्य उद्देश आहे मनाला निरीक्षण करण्याची क्षमता विकसित करणे, ज्यामुळे आपण आपल्या शारीरिक आणि मानसिक प्रक्रियांचे यथार्थ स्वरूप समजू शकतो. विपश्यनेच्या सरावात व्यक्ती आपल्या श्वासोच्छवासावर, शारीरिक संवेदनावर आणि मनात येणाऱ्या विचारांवर लक्ष केंद्रित करते. यामुळे ती अनित्यता, दुःख आणि अनात्म या बौद्ध तत्वांचा अनुभव घेते. विपश्यना ही केवळ विश्रांतीची पद्धती नसून मनाला प्रशिक्षित करून जीवनातील तणाव, दुःख आणि आसक्तीपासून मुक्त होण्याचा मार्ग आहे. सध्या जगभरात विपश्यना लोकप्रिय आहे. विशेषतः सत्यनारायण गोयंका यांनी विपश्यनेचा 10 दिवसीय कोर्स विकसित केला आहे, जो अनेक देशांमध्ये शिकवला जातो. आता बघूया विपश्यना कशी करतात. विपश्यना ही ध्यानाची प्रक्रिया अनेक टप्प्यांमध्ये केली जाते. यामध्ये प्रामुख्याने 3 मुख्य पायऱ्या असतात. पहिली पायरी शील म्हणजेच नैतिकता, दुसरी समाधी म्हणजे एकाग्रता आणि तिसरी प्रज्ञा म्हणजेच बुद्धी.
पहिली पायरी, शील म्हणजेच नैतिक आचरण. विपश्यना सुरू करण्यापूर्वी व्यक्तीला नैतिक जीवन जगण्याची तयारी करावी लागते, म्हणजेच पंचशिलांचे पालन करावे लागते. प्राणीहत्येपासून दूर राहणे, चोरी न करणे, लैंगिक दुराचार टाळणे, खोटे बोलणे टाळणे, नशा करणाऱ्या पदार्थांचे सेवन न करणे हे नियम मनाला शुद्ध आणि स्थिर करण्यासाठी आवश्यक आहेत. दुसरी पायरी, आनापानसती म्हणजेच श्वासावर लक्ष केंद्रित करणे. विपश्यनेच्या सुरुवातीला ध्यानकर्ता आनापानसतीचा सराव करतो. यामध्ये श्वासोच्छवासाच्या नैसर्गिक प्रक्रियेवर लक्ष केंद्रित केले जाते. ध्यानकर्ता शांतपणे बसतो, डोळे बंद करतो आणि नाकपुड्यांजवळ श्वास येणे जाणे यावर लक्ष देतो. यामुळे मन एकाग्र होते आणि विचलन कमी होते. तिसरी पायरी, विपश्यना म्हणजेच विशेष अंतर्दृष्टी. एकदा मन एकाग्र झाले की ध्यानकर्ता विपश्यना सरावाकडे वळतो. यामध्ये संपूर्ण शरीरातील संवेदनांचे निरीक्षण केले जाते. ध्यानकर्ता शरीराच्या प्रत्येक भागावर म्हणजेच डोक्यापासून पायापर्यंत लक्ष केंद्रित करतो आणि तिथे उद्भवणाऱ्या संवेदनांचा अनुभव घेतो. उदाहरणार्थ उष्णता, थंडी, मुंग्या येणे, दुखणे इत्यादी संवेदनांचा अनुभव घेतो. या संवेदनांना आवडणे ना नावडणे, फक्त त्या यथार्थपणे पाहणे हा उद्देश आहे. म्हणजेच त्या संवेदना आवडो अथवा न आवडो, त्यांच्याकडे फक्त यथार्थपणे पाहणे हाच उद्देश आहे. यामुळे अनित्यतेचा अनुभव येतो. सर्व संवेदना उद्भवतात म्हणजेच निर्माण होतात आणि नष्ट होतात. हा सराव सातत्याने केल्याने मनातील आसक्ती, द्वेष आणि अज्ञान कमी होते. विपश्यना करण्याचे फायदे कोणते? विपश्यना ध्यानाचे अनेक शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायदे आहेत. मानसिक फायदे: मनाची शांती आणि स्थिरता. विपश्यना मनाला शांत करते आणि तणाव, चिंता आणि नैराश्य कमी होते.
भावनिक संतुलन. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता वाढते. राग, मत्सर आणि इतर नकारात्मक भावना कमी होतात. एकाग्रता वाढणे. श्वास आणि संवेदनांवर लक्ष केंद्रित केल्याने एकाग्रता आणि सजगता सुधारते. आत्मजागरूकता. आपल्या विचार आणि भावनांचे स्वरूप समजते, ज्यामुळे आत्मनियंत्रण वाढते. निर्णय क्षमता सुधारते. मन शांत आणि स्पष्ट झाल्याने योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. शारीरिक फायदे. विपश्यना तणाव संबंधित शारीरिक लक्षणे जसे उच्च रक्तदाब, डोकेदुखी हे कमी करते. झोप सुधारते. शांत मनामुळे झोपेची गुणवत्ता वाढते. रोगप्रतिकारक शक्ती. नियमित ध्यानामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. वेदनांचे व्यवस्थापन. संवेदनाचे निरीक्षण केल्याने वेदनांशी सामना करण्याची क्षमता वाढते. आध्यात्मिक फायदे. आत्मज्ञान. विपश्यना जीवनातील यथार्थ सत्य म्हणजेच अनित्यता, दुःख आणि अनात्म समजण्यास मदत करते. आसक्तीपासून मुक्ती. लोभ, इच्छा आणि आसक्ती कमी होतात, ज्यामुळे आंतरिक शांती मिळते. करुणा आणि प्रेम. इतरांप्रती करुणा आणि प्रेमाची भावना वाढते. जीवनाचा उद्देश. जीवनातील खरा अर्थ आणि उद्देश समजण्यास मदत होते. अनेक संशोधनांनी विपश्यनेचे मानसिक आणि शारीरिक फायदे सिद्ध केले आहेत. उदाहरणार्थ, 2018मधील एका अभ्यासात असे दिसून आले की विपश्यना ध्यानामुळे मेंदूच्या प्रीफ्रंटल कॉर्टेक्समध्ये सकारात्मक बदल होतात, जे भावनिक नियंत्रण आणि निर्णय क्षमतेसाठी जबाबदार आहेत. आता बघूया विपश्यना करण्याचे तोटे कोणते. विपश्यना ही सर्वसाधारण सुरक्षित आणि फायदेशीर प्रक्रिया आहे, परंतु काही व्यक्तींसाठी त्याचे काही तोटे असू शकतात. मानसिक आव्हाने.
मानसिक आव्हाने, तीव्र भावनांचा उदय. विपश्यनेदरम्यान दडवलेल्या भावना, जसे की राग, दुःख, भय, ह्या पृष्ठभागावर येऊ शकतात, ज्यामुळे काही व्यक्तींना अस्वस्थता जाणवू शकते. मानसिक अस्थिरता. ज्या व्यक्तींना गंभीर मानसिक आजार आहेत, उदाहरणार्थ स्किझोफ्रेनिया, बायपोलर डिसऑर्डर, अशा लोकांसाठी विपश्यना हानिकारक ठरू शकते. जर त्यांनी योग्य मार्गदर्शनाशिवाय सराव केला तर त्यांना ते हानिकारक ठरू शकते. अतिविचार. काही व्यक्ती संवेदनांचे निरीक्षण करण्याऐवजी त्यांचे विश्लेषण करू लागतात, ज्यामुळे मानसिक गोंधळ वाढू शकतो. शारीरिक आव्हाने, शारीरिक अस्वस्थता. दीर्घकाळ बसून ध्यान केल्याने पाठदुखी, गुडघेदुखी किंवा इतर शारीरिक अस्वस्थता निर्माण होऊ शकते. थकवा. 10 दिवसीय कोर्समध्ये तीव्र ध्यानामुळे काही व्यक्तींना मानसिक आणि शारीरिक थकवा जाणवू शकतो. वेळेची मर्यादा. विपश्यना कोर्ससाठी 10 दिवसांचा पूर्ण वेळ द्यावा लागतो, जे व्यस्त जीवनशैली असणाऱ्या व्यक्तींसाठी कठीण असू शकते. नियमित सरावाची गरज. विपश्यना कोर्स केल्यानंतर नियमित सराव न केल्यास फायदे कमी होऊ शकतात आणि यासाठी वेळ काढणे काहींसाठी आव्हानात्मक असते. धार्मिक गैरसमज. काही व्यक्ती विपश्यनेला बौद्ध धर्माशी जोडतात आणि त्यांच्या धार्मिक श्रद्धांशी ती विसंगत वाटू शकते. प्रत्यक्षात विपश्यना ही धर्मनिरपेक्ष पद्धती आहे. वास्तवापासून अलिप्तता. काही व्यक्ती विपश्यनेच्या सरावानंतर जीवनातील जबाबदाऱ्यांपासून अलिप्त होऊ शकतात, जर त्यांनी तत्वांचा चुकीचा अर्थ लावला तर. गंभीर मानसिक आजार असणाऱ्या व्यक्तींनी विपश्यना सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. विपश्यना कोर्समध्ये प्रशिक्षित शिक्षकांचे मार्गदर्शन आवश्यक आहे, कारण स्वतःहून सराव केल्यास चुकीच्या पद्धतीमुळे नुकसान होऊ शकते.
विपश्यना ही एक शक्तिशाली ध्यान पद्धती आहे जी मनाला शुद्ध करते, आत्मजागरूकता वाढवते आणि जीवनातील दुःख कमी करते. ती शिकण्यासाठी आणि सराव करण्यासाठी वेळ, शिस्त आणि समर्पण आवश्यक आहे. तिचे फायदे प्रचंड आहेत, परंतु काही व्यक्तींसाठी ती आव्हानात्मक ठरू शकते. जर तुम्ही विपश्यना शिकण्याचा विचार करत असाल तर अधिकृत केंद्रात 10 दिवसीय कोर्ससाठी नोंदणी करणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.